गेल्यावर्षी दोन हजार चोवीस यात्रेनिमित्त माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब महापूजेस आले होते. त्यावेळेस सकल धनगर समाज व उपोषणकर्ते सतीश लवटे यांनी धनगर समाज आरक्षण अंमलबजावणी तसेच धनगर समाज सांस्कृतिक भवन व त्यासाठी जागा आणि निधी उपलब्ध करून द्यावा, धनगर समाजातील तरुणांना विनाव्याजी विना विनातारण उद्योगधंद्यासाठी वीस लाखापर्यंत कर्ज द्यावे अशा अनेक मागण्या केल्या होत्या. त्यापैकी माननीय माजी एकनाथ शिंदे साहेब यांनी तात्काळ सांस्कृतिक भवनासाठी जागा व निधी उपलब्ध करून दिला. तसेच तरुण तरुणांना दहा लाखापर्यंत कर्ज वाढवण्याचा निर्णय घेतला. त्या मागणीनुसार यावर्षी दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक भवनाचा भूमिपूजन सोहळा राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि धनगर समाजाचे ऋषितुल्य नेते माजी कें माजी मंत्री माननीय अण्णासाहेब डांगे, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, आमदार ब- समाधानदादा आवताडे, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार अभिजित आबा पाटील, माजी आमदार प्रशांत परिचारक, माननीय अण्णासाहेब पाटील, तसेच प्राध्यापक सुभाष मस्के, तसेच पंढरपूर सकल धनगर समाज कार्यकर्ते शालिवान कोळकर, आदित्य फत्तेपूरकर, माऊली हळणवरकर, पंकज देवकते, सोमा ढोणे, सतीश लवटे, संतोष बंडगर, प्रशांत गोडके, सोननकर, हेमंत मेटकरी, रोहित मेटकरी, प्रशांत गोडके तसेच समस्त धनगर समाज उपस्थित होता.